म्हाडाच्या ठाणे जिल्ह्यातील शिरढोण आणि खोणी येथील तब्बल ६,२४८ घरांची विक्री किंमत कमी करण्यात आली आहे. दोन्ही ठिकाणावरील घरांच्या किमतीत 1 ते 1.5 लाखानं कमी करण्यात आल्या आहेत. म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी घरांच्या सुधारित विक्री किंमत प्रस्तावाला मान्यता दिली आहे. माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी म्हाडाची घरं सामान्यांना परवडणाऱ्या किमतीत असावीत अशी भूमिका सातत्याने घेतली होती. त्यांच्या या भूमिकेनंतर म्हाडानं शिरढोण आणि खोणी येथील घरांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेतला. प्रत्येकाला घर हा मंत्र घेऊन काम करणाऱ्या महायुती सरकारनं नुकतंच राज्याचं गृहनिर्माण धोरण जाहीर केलं. या गृहनिर्माण धोरणानुसार येत्या 5 वर्षात 35 लाख परवडणाऱ्या घरांची निर्मिती केली जाणार असून त्यासाठी 70,000 कोटींची गुंतवणूक केली जाणार आहे. दरम्यान 2024 मध्ये प्रधानमंत्री शहरी आवास योजनेअंतर्गत अत्यल्प उत्पन्न गटातील घरांसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर काढलेल्या लॉटरीतील ही 6,248 घरं आहेत. यात शिरढोण येथील अत्यल्प उत्पन्न गटातील 5,236 घरांची किंमत प्रतिसदनिका 1,43,404 रुपयांनी कमी करण्यात आली आहे. ही सुधारित किंमत आता 19,28,742 रुपये आहे. तर खोणी येथील अत्यल्प उत्पन्न गटातील 1,012 घरांची किंमत प्रतिसदनिका 1,01,800 रुपयांनी कमी करण्यात आली आहे. त्यामुळे खोणी येथील घरांची सुधारित किंमत आता 19,11,700 रुपये झाली आहे. यापूर्वीही शिरढोण आणि खोणी येथील पहिल्या टप्प्यातील घरांच्या लाभार्थ्यांना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारानं शेवटचा हप्ता माफ करण्यात आला होता. कोरोनातील लॉकडाऊनमुळे घरांचा ताबा देण्यास उशीर झाल्यानं खोणी आणि शिरढोण येथील लाभार्थ्यांचं आर्थिक नुकसान झालं. त्यामुळे त्यांचा शेवटचा 10% हप्ता माफ करावा अशी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली होती. त्याला सरकारनं तात्काळ मान्यता दिली आणि लाभार्थ्यांचे 32 कोटी रुपये वाचले. मात्र आता म्हाडाच्या कोकण मंडळातील घरांची किंमत ही सामान्य नागरिकांच्या खिशाला परवडणारी झाली आहे. ठाणे जिल्ह्यात विकासाचे अनेक प्रकल्प राबवले जात असून या सर्वच प्रकल्पांचा थेट फायदा खोणी आणि शिरढोण येथील म्हाडा सदनिका धारकांना होणार आहे. उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्येकाला स्वस्तात घर देण्याचं पाहिलेलं स्वप्नही या निमित्तानं साकार होणार आहे.